नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, गार्डनच्या आजूबाजूला खूपच गवत आलेलं आहे आणि गार्डन पण तयार करायचं म्हटलं ना की असे गवत येत राहतात, ते आपल्याला साफ करावं लागतं. कुठल्याही गोष्टीमध्ये बोलतात ना, सोपं नसतं, कारण असं गवत आजूबाजूला नको म्हणून ते काढूनच टाकलेलं बरं. आणि खूपच गवत वाढून गेलं आहे. गार्डन पण करायचं म्हटलं ना की थोडी मेहनत घ्यावी लागते, त्याशिवाय गार्डन म्हटलं का नुसतं गार्डन आपोआप तयार होत नसतं. किती मोठे मोठे गवत झालेले आहे बघा. सकाळी सकाळी कसं वेळच नसतो, आता संध्याकाळचं काही काम नाही आहे म्हणून काहीतरी काम करावं माणसाने. काय नाही म्हणता किती गवत झाले बघा. दारामध्ये ना असं गवत एकदम बरोबर नाही दिसत ते गवत. बघा आज किती गवत निघालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि प्रत्येकाने अशी मेहनत घ्या थोडीफार. हे बारीक बारीक गवत काय हाताने काढता येणार नाही आहे. थोडं साफसफाई केली ना की बरं वाटतं.
बघा किती सारं गवत होतं.